अस्मिता लज्जा मालिकेतील अभिनेता piyush ranade याला आपण ओळखतो. पियुषने सुरुची आडारकर सोबत लग्नगाठ बांधली. हे पियुषचं तिसरं लग्न. याआधीही पियुष दोनदा मालिकेच्या सेटवरच अभिनेत्रींच्या प्रेमात पडला आणि त्यांच्यासोबत लग्नगाठ बांधली. पहिली म्हणजे अभिनेत्री शाल्मली टोळे, जिला आपण रंग माझा वेगळा, राजा राणीची गजोडी अशा मालिकांमध्ये पाहिलं आहे. शाल्मलीचा आणि पियुषचा घटस्फोट का झाला हे आजवर कधीही समोर आलं नाही. शाल्मली अजूनही सिंगल आहे. यानंतर अस्मिता या मालिकेच्या सेटवर पियुषची ओळख mayuri waghशी झाली. सेटवरच हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले आणि या दोघांनी लग्नगाठ बांधली. मयुरी पियुषच्या अखंड प्रेमात पडली होती, पण पियुषने तिचा विश्वासघात केला. या दोघांचं लग्न 6 महिन्यातच मोडलं होतं. स्वतः मयुरीने एका मुलाखतीत हा खुलासा केला आहे. अनेक गोष्टी माझ्या कानावर यायच्या, मी दुर्लक्ष करायचा प्रयत्न करायचे. अखेर एक दिवस आम्ही या विषयावर बोललोच. त्यावेळी त्याने इंडस्ट्रीत अशा गोष्टी होतच असतात, तुला माहिती आहे ना लोकं बोलतात, असं म्हणत असं म्हणत तिला या गोष्टींकडे दुर्लक्ष करायला सांगितलं. त्यावेळी मयुरी पियुषच्या अखंड प्रेमात बुडालेली असल्यामुळे आंधळेपणानं तिने त्याच्यावर विश्वास देखील ठेवला आणि कुठेतरी घाईघाईतच पियुषसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी अस्मिता मालिकेमुळे ती यशाच्या शिखरावर होती. तिला फुलराणी ही मालिका मिळाली. या मालिकेचं शूटिंग पुण्याला व्हायचं. मयुरी पुण्याला शिफ्ट झाली, पण त्याआधीच तिचा संसार मोडल्यात जमा झाला होता. घटस्फोटाच्या प्रक्रियेत मयुरी प्रचंड खचली होती. ती फुलराणीच्या सेटवर प्रत्येकालाच मयुरीच्या वैयक्तिक आयुष्यात काहीतरी वाईट घडतं हे कळत होतं, पण मयुरीला ते सत्य पचवता येत नव्हतं. तिचा घटस्फोट होतोय हे सत्य तिला पचवता येत नव्हतं. तिनं राजा राणीच्या संसाराची स्वप्न पाहिली होती, ती धुळीस मिळाली होती आणि याचा प्रचंड त्रास तिला होत होता. सेटवर तिने ही गोष्ट कधीच कोणाला सांगितली नाही, पण प्रत्येकाला याची कुठेतरी कल्पना होती आणि म्हणूनच त्या सर्वांनी तिला सांभाळून घेतलं. घटस्फोटाच्या त्रासाचा आणि खास करून पियुषने केलेल्या विश्वासघाताचा तिच्यावर शारीरिक आणि मानसिक प्रचंड परिणाम झाला. या कठीण काळात इंडस्ट्रीतले तिचे खरे मित्रमैत्रीण तिच्यासोबत उभे राहिले. त्यांनी तिला धीर दिला. मयुरीला झोप लागायची नाही. ती रात्र रात्रभर किचनमधली एकूण एक भांडी काढून घासत बसायची. स्वतःच्या डोक्यात विचार येऊ नये म्हणून रात्रभर मित्रमैत्रिणींसोबत गप्पा मारत बसायची. तेही तिला समजून घ्यायचे की ती कोणत्या परिस्थितीतून जात आहे. त्यांनी तिला कधी एकटं सोडलं नाही. या सगळ्यात तिच्या हातून अनेक प्रोजेक्ट्स गेले. मयुरी इंडस्ट्रीपासून दुरावली. पियुषचं आणि मयुरीचं लग्न जानेवारी 2017मध्ये झालं होतं, पण हे लग्न त्याच्या पहिल्या लग्नापेक्षाही कमी वेळात तुटलं आणि मयुरी आईवडिलांकडे परतली. मयुरी मूळची डोंबिवलीकर. मयुरी तिच्या आईवडिलांच्या ज्यावेळी घरात आली त्यावेळी त्यांच्या जीवात जीव आला, कारण आपली लाडाची लेक कुठेतरी एकटी पडलीये आणि खूपच बिकट परिस्थितीतून जात आहे याची त्यांना कल्पना होती.
पण अनेकदा घरी बोलवून देखील आधी प्रेमाखातर आणि नंतर मालिकेच्या शूटिंगमुळे तिला घरी परत येता आलं नव्हतं. पण सध्या ती तिच्या आईवडिलांसोबत राहते आणि खूप खुश आहे. या सगळ्यातून स्वतःला सावरत मयुरी पुन्हा एकदा आता खंबीरपणे स्वतःसाठी उभी राहिली आहे. तर मग तुम्हाला mayuri wagh आवडते का? मयुरीसोबत घडलेल्या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.